रेल्वेचा प्रवास जितका सुखकर तितकाच खडतर असतो. देशामध्ये विविध ठिकाणी अनेक अशा रेल्वेच्या अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. अशीच एक घटना महाराष्ट्रामध्ये जळगाव येथे घडली आहे. अकरा प्रवाशांचा जागीच मृत्यू तर चाळीस प्रवाशांना रेल्वेनं चिरडलं आहे. एका चहावाल्याच्या आगीच्या अफवेनं चाळीस जणांना चिरडण्यात आलं आहे. चार जणांची प्रकृती अगदी चिंताजनक आहे, तर बाकीच्यांना चाळीस जणांना पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. आगीच्या अफवेनंतर रेल्वेतून प्रवाशांनी उड्या मारल्या, त्या मारल्या दुसऱ्या रुळावरती, दुसऱ्या पटरीवरती. परंतु कर्नाटकाकडून येणारी एकशे चाळीस ते एकशे पन्नास किलोमीटर प्रति वेगानं रेल्वेने येत असल्यामुळे त्या लोकांचा बळी गेला. मृत पावलेल्या व्यक्तींना प्रत्येकी पाच लाखांची मदत महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली आहे. अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.